जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपला फळांचा राजासुद्धा आलेला आहे. उन्हाळ्यात इतकं जास्त गरम होतं, पण मला उन्हाळा आवडतो कारण आंबे खायला भेटतात मस्त. तर ह्याच आंब्याचे आपण बरेचसे प्रकार बनवतो, म्हणजे आमरस म्हणा किंवा काहीही आंब्याची वडी किंवा बरेचसे आपण आंब्यापासून पदार्थ बनवतो. पण आज जो मी दाखवणार आहे ना तो तुम्ही याआधी कधी बघितलाही नसेल आणि खाल्लाही नसेल. तर मी आज मस्त तुम्हाला आंब्यापासून ना एक आपली स्वीट डिश, तुम्ही काय म्हणू शकता, मिठाई बनवून दाखवणार आहे, जी की फक्त 2 साहित्यापासून होते. अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी ही मिठाई खायला खूप जास्त टेस्टी लागते. तर चला आता काही जास्त बोलत बसत नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे रेसिपीसाठी हे बघा, मी इथे आपला ओला नारळ असतो ना तो फोडून त्याचे असे तुकडे करून घेतलेत. अर्धा नारळ घेतला आहे मी इथे. तर आता ही आपल्याला मिठाई जी बनवायची आहे ना त्याच्यासाठी हे नारळाचं आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. जे वरचं ब्राऊन कोटिंग असतं ना ते काढून फक्त आपल्याला हे जे व्हाईटवालं आहे ना ते घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी हलक्या हाताने सगळं वरचं ना कोटिंग काढून टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून मिठाईमध्ये असं दाताखाली कचकच नाही लागणार, एकदम सॉफ्ट राहते आपली मिठाई. तर हे आपण सगळं असं काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यातून ना ह्याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं असं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी थोडंही नाही राहू द्यायचं आहे. तर आपण बाकीचं सगळ्यांचं काढून घेऊया आणि मिक्सरमधून ह्याला बारीक करून घेऊया. तर मंडळी, आता आपण जे ओलं खोबरं आपला नारळ होता ना जो वाटून घेतला मिक्सरला, तो एका पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि 4 ते 5 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ह्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपला आंबा चिरून त्याची प्रोसेस मी सांगते तुम्हाला. तर हे बघा, ह्याचा ना गॅस शक्यतो ना लोच ठेवायचा, जेणेकरून हे करपणार नाही आणि मध्ये मध्ये मिक्स देखील करत राहायचं आहे. तर आता आपण ह्याला 5 ते 7 मिनटं ठेवून देऊया लो फ्लेमवर, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. एक बाजूला आपला नारळ देखील तव्यावर मस्त परतला जातोय. आता इथे ना हे बघा, मस्त गावचे आंबे मला माझ्या मैत्रिणीने आणून दिलेत, भरपूर आणून दिले तिने, त्यांच्या घरीच असतात आणि गवतावर पिकवलेले आहेत. इतके गोड आहेत ना, तर म्हटलं चला ह्याच्यापासून आपण काहीतरी बनवूया, म्हणून ही रेसिपी नवीन काहीतरी करूया म्हटलं. आणि खरंच ही रेसिपी ना खूप जास्त भन्नाट लागते. तर एक बाजूला आपला नारळ परततोय पॅनवर आणि हे बघा मी आंबा असा काढून घेतलाय. तर आता ह्याचा जो गर आहे ना तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करायचा आहे.
हे बघा, मस्त असा गर काढायचा सगळा आणि ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा काढू शकता, आता मला तेच करावं लागणार आहे. <laughs> हे बघा, रसरशीत आहे आंबा नुसता. माझ्या बाळाला खूप जास्त आंबे आवडतात आणि त्यातल्या त्यात असं काहीतरी नवीन करून दिलं ना खूप आवडीने खातो तो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी, जेणेकरून घरात कोणी लहान असतील, इवन मोठेसुद्धा, जर घरी पाहुणे आले ना तर ही रेसिपी करायला परफेक्ट आहे. अगदी झटपट होते. हे जर आपण पूर्वतयारी करून ठेवली ना तर एवढं काही होत नाही, पण एक आपल्या रेसिपीसाठी मी तुम्हाला पूर्ण दाखवतीये. हे पूर्ण गर असं काढून घ्यायचं आहे. किती गर निघालाय बघा एका आंब्याचा फक्त. तर आता या आंब्यामध्ये ना मी इथे 2 चमचे साखर ॲड करणार आहे. मोठे चमचे आहेत माझे आणि साखर देखील जाड आहे, त्यामुळे मी 2च चमचे ॲड करते, because आपला नारळ पण गोड आहे आणि त्यातल्या त्यात आंबासुद्धा गोड आहे. आणि अगदी थोडीशी ना वेलची पावडर ॲड करते. तुमच्याकडे अख्खी वेलची असेल ती देखील तुम्ही ॲड करू शकता. आणि आता हे देखील आपण प्युरी बनवून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यातून. तर हे बघा मंडळी, बघू शकता ब्राऊन, अगदी थोडासा ब्राऊन कलर आला आहे आपल्या खोबऱ्याला आणि मस्त वाटतं. असं जास्त करपू द्यायचं नाही किंवा कमीही भाजायचं नाही, ते काय चांगलं लागत नाही. आणि आता आपण मिक्सरमधून ही जी आंब्याची प्युरी करून घेतली ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. हे बघा, सगळी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता हे मिश्रण तोपर्यंत परतून घ्यायचं आहे गॅसवर. हे पण आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच परतायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण ना आपले जे पॅन आहे ना ते सोडायला लागत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. हे आता बघा मिश्रण ना असं ओलसर आहे ना, आता आपण ह्याला मॅक्सिमम 8 ते 10 मिनटं लो फ्लेमवर असंच परतत राहायचं आहे, जेणेकरून ना हे एकदम ड्राय होईल आणि आपण ह्याचे लाडू वाळू शकू. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बर्फी करू शकता किंवा काहीही वडी वगैरे, पण मी ह्याचे आज लाडू बनवणार आहे माझ्या बेबीसाठी. तर हे ना आता असंच चिटकत राहणार जोपर्यंत हे सुकत नाही ना, जोपर्यंत हे तवा सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी ना दूध पावडर ॲड करते. इथे मी 2 ते 3 चमचे दूध पावडर घेतली, ती पण ॲड करायची आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी देखील चालेल, पण ह्याच्यामुळे मस्त एक फ्लेवर येतो आपल्या ह्या डेझर्टला. असं खवा टाकल्यासारखं लागतं. तुमच्याकडे खवा अवेलेबल असेल तरी तुम्ही टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता आपण ह्या मिश्रणाला 8 ते 10 मिनटं बारीक गॅसवर सोडून देऊया. तर हे बघा मंडळी, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं, जसं हे मिश्रण ना सुकत जातं ना हे पॅन सोडायला लागतं. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही अजिबात पॅनला चिकटत वगैरे नाहीये. तर आता आपण ना गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण अगदी थंडगार होईपर्यंत ना आपण फॅनवर ठेवू शकतो किंवा आजूबाजूला कुठेही ठेवू शकता तुम्ही. तर आता हे मिश्रण थंड व्हायला मॅक्सिमम अर्धा ते 1 तास जाईल. तर आपण आता हे मिश्रण थंड करत ठेवूया आणि मग लाडू वाळून घेऊया ह्याचे.
तर मंडळी हे बघा आपलं मिश्रण ना अगदी थंड झालेलं आहे आणि आता आपण ना ह्याचे आरामात लाडू वाळू शकतो, इतकं हे मिश्रण झालेलं आहे छानपैकी. तर आता सुद्धा हे ना एकदम सॉफ्ट आणि डेलिकेट आहे. तर आपण ना अगदी अलगद हाताने हे बघा ह्याचे असे लाडू वाळून घ्यायचे. आणि इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हे बघा अगदी बारीक असा, आणि तो ह्याच्यावर असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. मला तरी आठवतं मी लहान होते तेव्हा शाळेत जायची ना तेव्हा असे पांढऱ्या कलरचे लाडू भेटायचे. तुम्ही पण कधी असे खाल्लेत का मला कमेंट करून कळवा. तर हे लाडू बघा आता म्हणजे खोबऱ्याचं किस लावल्याने काय होतं, ह्याच्यात थोडंफार काही जे मॉइश्चर आहे ना ते लॉक होतं, म्हणजे आपण हे लाडू अजून अलगद हाताने वाळू शकतो. हे बघा अगदी असं एकदा फिरवून घ्यायचं आणि प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. बाकीचेही आपण असे सगळे बनवून घेऊया. खूप छान लागतात मंडळी. मी जेव्हापासून ही रेसिपी केली आहे ना खरंच वेडी झाली आहे मी रेसिपीसाठी. आणि त्यातल्या त्यात घरी आंबे पण होते, मग म्हटलं चला करूया आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर हे बघा आपण खोबऱ्याचा किस लावला ना, परत अलगद हाताने हे करायचं थोडंसं आणि आपण बाकीचे सुद्धा असेच रेडी करून घेऊया.
मम्मी, मला काय बनायचंय?
हे बघा
मला काय?
तर मंडळी हे बघा मस्त आपले आंबा आणि नारळाचे लाडू रेडी आहेत आणि बघू शकता किती क्यूट दिसत आहेत राव. त्याच्यावर ना थोडे फिके फिके वाटतात ना, थोडीशी गार्निशिंग करून घेऊया. तर इथे मी पिस्ता घेतला. ॲक्च्युली आधी मी काजू बदाम टाकून बघितले पण ते गोल्डनवर गोल्डन काही दिसत नव्हतं, त्यामुळे मी हा पिस्ता ॲड करते ह्याच्यावर. मस्त असा ठेवायचा चारी बाजूने. आणि हे लाडू खायला सुद्धा खूप भन्नाट लागतात राव, इतके छान ना. आणि त्यातल्या त्यात हेल्दी सुद्धा आहेत, आपण काय असं बाकीचं आर्टिफिशियल ॲड वगैरे केलेलं नाहीये. हे बघा मस्त असा पिस्ता ठेवायचा आणि थोडंसं इथे मी केसर सुद्धा ॲड करणार आहे ह्याच्यावर, जेणेकरून दिसायला छान दिसतं. आहा मस्तच झालेत बघा तयार. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारे आपले मँगो लड्डू रेडी आहेत आणि दिसायलाच इतके क्यूट आहेत ना राव. हे बघा ना मस्त दिसत आहेत, त्यातल्या त्यात सॉफ्ट आहेत. लहान मुलांना किंवा जे वयस्कर आहेत ज्यांना दाताने चावता येत ना त्यांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता, इतके छान आहेत ना. आणि सुगंध पण छान सुटलाय. तर आपण एक खाऊन बघूया कसा झालाय. वाव, एक नंबर. थांबा मी संपवते मग बोलते तुमच्याशी. तर मंडळी खरंच खूप छान चविष्ट रेसिपी आहे, त्यातल्या त्यात हेल्दी सुद्धा आहे, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि घरी कोण पाहुणे येणार असतील बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा एक नारळ 20 रुपये 30 रुपयाचा समजा नारळ आणि एक आंबा 50 रुपयात तुमचं डेझर्ट रेडी ना, तूप लागत ना काही ना काहीच लागत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.